मित्रो, पहिल्यांदा मी अशोकराव तावरे आणि त्यांच्या परिवाराला सर्वांना आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपल्या तालुक्यातले सुप्रसिद्ध साहित्यिक पद्मश्री नामदेवराव ढसाळ यांची ही जन्मभूमी आहे. कनेरसर, पूर या परिसरात त्यांचं बालपण गेलं आणि त्यांची कर्मभूमी ही मुंबई आहे. आणि नामदेवराव ढसाळ हे कुठलेही प्रादेशिक साहित्यिक नाहीत, त्यांचं साहित्य विश्वात्मक आहे आणि चौकटी फोडून जाणारं साहित्य आहे. आणि अशा साहित्यिकाची दखल MI trust आणि आपण सर्वांनी घेतली, तालुक्यातील लोकांनी घेतली, संयोजकांनी घेतली किंवा जे कोणी संयोजक असतील त्यांनी घेतली, तर हे त्यांच्या कर्मभूमीत होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मुंबई म्हणजे आपली राजधानी आहे आणि आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये, सामाजिक परिस्थितीमध्ये हे अत्यंत उचित आहे मुंबईला हे साहित्य संमेलन होणं. आणि हे साहित्य संमेलन केवळ जातीय नाही तर ते जागतिक आहे, कारण ढसाळ हे जागतिक साहित्यिक होते, त्यामुळे कुठलंही लिमिटेशन याला नाही. हे विश्वात्मक साहित्यिक आहे, ढसाळ विश्वात्मक साहित्यिक आहे. तसं संपूर्ण भारतामध्ये जातीपातीच्या विरहित आणि आपल्याला देशाला आवश्यक जी एकता आहे, एकता जपणारं हे साहित्य संमेलन आहे. अजून काय विचार असेल विचार.